पण नाना पटोलेच गायब आहे. विदर्भातल्या माणसानं विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले, पण लावले तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे.
मग अशा परिस्थितीमध्ये गैरहजर राहणे याला खूप शंका निर्माण होऊन राहिली. माननीय सदस्य Nana Patole यांच्या प्रतिमेवर शंका निर्माण होत अध्यक्ष महोदय, ही बाब बरोबर नाही. एक प्रदेश अध्यक्ष पातळीच्या माणसाच्या बद्दल अशा पद्धतीचं वातावरण सभागृहात निर्माण होणं हे देखील योग्य नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे जे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ही बाब योग्य नाही. त्यामुळे जे सदस्य अशा अशा पद्धतीने गैरहजर राहतात त्या लोकांना काळ्या यादीत टाका, भविष्यात अशा लक्षवेधी लावू नये.
आणि लक्षवेधी लावला मुंबईचा, ठीक आहे, लागला तर लागला, पण नाना पटोलेच गायब आहे. विदर्भातल्या माणसानं विदर्भातले प्रश्न सोडून तिकडले लावले, पण लावले तर ठीक, हजर तर राहिले पाहिजे. आता काय घोळ, आम्ही तुमच्या मागे किती लागतोय अध्यक्ष महोदय, हे लक्षवेधी लावा, हे लक्षवेधी लावा. ते आमची संत्र्याची लक्षवेधी अजून लावली नाही, विदर्भात आले पण संत्र्याची लक्षवेधी लावली नाही. आणि हे तुम्ही खास बाब म्हणून लावलेली आहे. आणि खास बाब असताना कसे काय गैरहजर आहे याची चौकशी व्हायला नको. तुम्ही काहीच सांगत नाही अध्यक्ष महोदय, रुलिंग द्या ना तुम्ही.
अध्यक्ष महोदय,
हा,
मी हे बाब आपल्या सर्वांना माहित आहे की लक्षवेधीसाठी इतका आमदाराचा रेटा असतो अध्यक्ष महोदय, एक एक आमदाराला 10-10 वेळा स्पीकरला जाऊन विनंती करायला लागते की ही बाब आमच्या मतदारसंघासाठी आवश्यकता आहे, ही बाब धोरणासाठी आवश्यक आहे, याच्यात राज्याच्या अनेक लोकांचे प्रश्न उद्भवलेले आहे. अध्यक्ष महोदय, लक्षवेधीचं काय असतं, मी सार्वजनिक हिताची बाब असली पाहिजे, ती हे त्याची पहिली अट आहे, सार्वजनिक हिताची बाब असली पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, ते लक्षवेधी जेव्हा लागते जेव्हा आपण वारंवार जाऊन रेटा लागतो की इतक्या हजारोच्या संख्येने लक्षवेधी असताना फक्त निवडक 10 लक्षवेधी कशा लागतात की त्याला स्पीकर त्याचा अभ्यास करतात आणि जे आमदार खूप जास्त फॉलोअप करतात की ह्या लावायला पाहिजे, अध्यक्षाला पटवून सांगतात, त्यांची लक्षवेधी. ही लक्षवेधी कशी लागली अध्यक्ष महोदय? ही लक्षवेधी ज्यांनी लक्षवेधी ज्यांच्या नावाने ते स्पीकरला जाऊन भेटले असतील, त्यांनी प्रयत्न केला असेल. मग अशा परिस्थितीमध्ये गैरहजर राहणे याला खूप शंका निर्माण होऊन राहिली. माननीय सदस्य Nana Patole यांच्या प्रतिमेवर शंका निर्माण होत अध्यक्ष महोदय, ही बाब बरोबर नाही. एक प्रदेश अध्यक्ष पातळीच्या माणसाच्या बद्दल अशा पद्धतीचं वातावरण सभागृहात निर्माण होणं हे देखील योग्य नाही अध्यक्ष महोदय. आणि त्यामुळे हे जे संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे ही बाब योग्य नाही. त्यामुळे जे सदस्य अशा अशा पद्धतीने गैरहजर राहतात त्या लोकांना काळ्या यादीत टाका, भविष्यात अशा लक्षवेधी लावू नये आणि अशा पद्धतीचे व्यक्तिगत हिताच्या ज्या लक्षवेधी आहे. अजून एक बाब महत्वाची अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन होत आहे, विदर्भात अधिवेशन होत आहे. आज अंतिम आठवडा प्रस्ताव बघितला, विदर्भ नाही. 293ची चर्चा सत्ताधारी विरोधी पक्षापासून पाहिलं, आज आम्ही सत्ताधारी पक्षाकडून विदर्भाचा प्रस्ताव मांडला अध्यक्ष महोदय. आणि लक्षवेधी चर्चा याच्यात विदर्भ गायब अध्यक्ष महोदय, विरोधी पक्षनेता विदर्भाचे अध्यक्ष महोदय, आणि विदर्भाच्या चर्चेमध्ये विदर्भ नाही अध्यक्ष महोदय, विदर्भात अधिवेशन असताना ही बाब देखील गंभीर आहे, याचा देखील विचार करावा अशी माझी आपणास विनंती आहे.
चला ठीक आहे. जेव्हा अंतिम आठवडा प्रस्ताव येईल तेव्हा या विषयावर आपण बोला. आणि अमीन पटेल, आपल्याला काही बोलायचं होतं? हात वरती केला.
माझा माहिती अध्यक्ष महोदय,
हे बघा, या विषयावर आता आता एक मिनिट अमीन पटेल, अमीन पटेल साहेब, एक मिनिट.
माझा माहिती
जे आता Bachchu Kadu साहेबांनी आणि आशिष जयस्वालनी जे या ठिकाणी विषय उपस्थित केला त्या विषयावरती अध्यक्ष, माननीय अध्यक्षाशी चर्चा करून अध्यक्ष त्यावर निर्णय घेतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.